नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावली मंगळसूत्राकडे बघते आणि तिला सगळं आठवत असतं. अस्मी सारंगला मिठी मारते आणि म्हणते, सारंग बघणारे माझ्याकडे, मी परत आली आहे. ते आता मंगळसूत्र विणायला घेते, पण तिची हिंमतच होत नाही. तिच्या डोळ्यातून घळाघळ पाणी वाहत असतं. हे दारातून अमृता बघते. आता सावली अमृताला बघते आणि पटकन डोळे पुसते. अमृता तिच्याजवळ येते आणि खांद्यावर हात ठेवून म्हणते, आबाळातून पडणारं पाणी आणि डोळ्यातून वाहणारं पाणी हे कधीच लपवता येत नाही सावली. डोक्यावरून हात फिरवत म्हणते, काय झालं सावली? सावली म्हणते, अस्मी वहिनी, सारंग सरांचं तिच्यावर खूप प्रेम आहे, त्याची कल्पना आहे मला. मी खूप वेळा त्यांच्या तोंडून तिचं नाव ऐकलं आहे. मला माहिती आहे तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे म्हणून. मला माहिती आहे त्यांचं लग्न झालं त्यांच्या मनाविरुद्ध, पण तिच्या ह्या घरात येण्याने माझ्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. मी काय करू ना वहिनी, मला तेच कळत नाही आहे. अमृता म्हणते, एक सांगू सावली, नदीला तिच्या पूर्ण प्रवासात माहिती असतं की तिला समुद्रात जाऊन मिळायचे, कारण तो तिचा प्रारब्ध असतो. तसाच तुझा प्रारब्ध सारंग आहे. बघ ना, कायम तो तुझ्या पाठीशी उभा राहिला, आज तुझा हात धरून तुला घरात घेऊन आला. तो कायम तुझ्या हक्कासाठी भांडलाय. सावली, तू फक्त त्याच्याकडे लक्ष दे आणि एक लक्षात ठेव, आयुष्यात कायम सत्याचाच विजय होतो. तेवढ्यात सारंग म्हणतो, आणि सत्याचाच विजय झाला पाहिजे. तो आता सावली शेजारी येऊन बसतो आणि म्हणतो, सावली, सत्य समोर यायला वेळ लागतो. सत्य आणि असत्याचा संघर्ष खूप वर्षापासून चालत आला आहे. त्या सत्यामध्ये माणुसकी, परंपरा, रीती आणि माणसांचा हक्क विसरता कामा नये. आणि तेच तर माणूस चुकतो. आता या मंगळसूत्राचंच बघ ना. मण्यांची वाटी हातात घेत म्हणतो, कुठल्या परिस्थितीत हे मंगळसूत्र मी तुझ्या गळ्यात बांधलं होतं हे मी विसरलेलं नाही आहे. तो सावलीच्या हातामधून आता सुईदोरा घेतो आणि म्हणतो, अस्मीचं अस्तित्व मी विसरलो नाही आहे. सत्य आणि असत्य निवडताना मला झालेला त्रास मी विसरलेलो नाही आहे. हा धागा आणि हे मणी, हा धागा मण्यांना एकत्र बांधून ठेवतो. ह्या धाग्याचं महत्त्व विसरलेलं नाही आहे मी. सगळी वेळ सारखी नसती सावली, येणारा काळ कसोटीचा आहे सावली. कित्येक वेळा समोर घडलेली घटना आपल्याला बघत बसावी लागणार, आपण काहीच करू शकणार नाही. जसे मंगळसूत्र तुटताना बघून मी काहीच करू शकलो नाही, फक्त बघत बसलो. एका स्त्रीसाठी हे मंगळसूत्र किती महत्त्वाचे हे माहिती मला, म्हणून हे धागा मणी एकत्र आणून ह्या मंगळसूत्राचा मी सन्मान करतो, कारण हे मंगळसूत्रच सत्य आहे आणि सत्याचा मी सन्मान करतो सावली. आता मात्र सावली आणि अमृता गहिवरून येतात. त्या स्माईल करतात आणि डोळ्यातून घळाघळ पाणी वाहत असतं. सारंग म्हणतो, तुझ्या मनात काय चालू आहे हे माहिती मला, पण माझ्यावर विश्वास ठेव. माझ्यावर झालेले संस्कार मला सत्याची बाजू नाही सोडायला लावणार. तुझा विठ्ठल साक्षात सत्य आहे. तोच तुला आणि मला सत्य ओळखायला आणि पचवायला ताकद देईल. आता मस्त ओवी म्हणत सारंग सावलीसमोर मंगळसूत्र पकडतो आणि अगदी प्रेमाने तिच्या हातावर ठेवतो. जगन्नाथच्या घरामध्ये सगळ्या वस्तू अस्तव्यस्त पडलेल्या असतात. अलका म्हणते, सोडा ना आता. तो रागाने तिच्याकडे बघतो. तेवढ्यात देव येतो आणि सगळीकडे बघत म्हणतो, what happen? जगन्नाथच्या शेजारी बसत म्हणतो, मानलेले फादर, कूल डाऊन. आता तुम्हीच असं वागायला लागला तर आपण किसके तरफ देखेगा? फादर, जरा शांत व्हा. जगन्नाथ म्हणतो, मी शांतच आहे हा. तो म्हणतो, माय गॉड, हे तुमचं शांत असणं आहे, मग चिडल्यावर काय करताय तुम्ही? फादर, इतना हर्ट नहीं होने का, चलता है. देखो, दुनिया बहुत बड़ी है आणि लोगों को मेमोरी एकदम शॉर्ट टर्म, लोग विसरतात हो लगेच. जगन्नाथ म्हणतो, मी नाही विसरत कधीच. देवा म्हणतो, वा खल्लास. बरं ते जाऊ द्या, मला एक कळत नाही, त्या कार्यक्रमामध्ये तुमचा झालेला इन्सल्ट आणि भैरवी यात काय कनेक्शन आहे? जगन्नाथ म्हणतो, तो जुना इतिहास आहे. ह्या भैरवीजीने माझ्या मुलीचा तमाशा मांडलाय. तिच्या पाठीशी उभा राहतो म्हणून मला कमजोर करायला बघतीये, मला जमिनीत गाडायला बघते, पण तिला कुठं माहिती आहे हा जगन्नाथ स्वतःच्या मुलीसाठी जमीन फाडून बाहेर येईल. आता शांत राहून चालणार नाही. देवा म्हणतो, आणि राहायचं पण नाही. अहो तुम्हाला काय इम्पॉसिबल आहे? सगळ्या जगाच्या कुंडल्या मांडता तुम्ही. तुम्ही ठरवलं ना इकडची दुनिया तिकडं करू शकता, पण फक्त जरा कूल राहायला पाहिजे तुम्ही. जगन्नाथ स्माईल करतो. अलका हसून म्हणते, झालात का शांत? मी चहा आणू का तुमच्यासाठी? देवा म्हणतो, हा. जगन्नाथ म्हणतो, थोडी साखर जास्त घाल. अलका म्हणते, ते जमणार नाही. देवा म्हणतो, मदर टाका हो थोडी, एवढी नका एवढी. अलका म्हणते, तू म्हणतो म्हणून. देवा म्हणतो, हा. आता तिघं पण हसायला लागतात. देवा म्हणतो, फादर माझ्या हातावर काही बोलताल का? नाही म्हणजे माझ्या भविष्याबद्दल. जगन्नाथ म्हणतो, ज्या दिवशी तुझी भेट झाली ना त्याच दिवशी तुझी कुंडली मांडली. एका वाक्यात तुझं भविष्य सांगू? देवा म्हणतो, सांगा ना. तर तो लवकरच तुझा शोध संपणार, पण ते शोधातून तुझ्या पदरामध्ये आनंदापेक्षा दुःख जास्त पडणार. आता मात्र देवा पण विचारात पडतो. तेवढ्यात अलका येते आणि म्हणते, चला आता चहा घ्या, झाले ना डोकं शांत? जगन्नाथ म्हणतो, नाही, त्या भैरवी आणि ताराचं सत्य समोर आणल्याशिवाय मला चैन पडणार नाही आणि मी ते आणणार. सोम म्हणतो, दादा काय चाललं हे? आता सावली वहिनीला स्वतःला परत प्रूफ करावं लागणार.
तुला आठवतं ना, त्यांना चेक करण्यासाठी आपण त्यांच्या गावी गेलो, त्यांच्या घरी जेवलो. तेवढ्यात सगदेवला अस्मी म्हणत असते, दादा द्या ना माझ्याकडे, तुम्ही जा बरं. सोम तुझ्यासाठी ऑरेंज ज्यूस आणला. सोम म्हणतो, उपवास आहे माझा. ती बबलू म्हणते, दादा तुम्हाला. बबलू तिच्या जवळजवळ म्हणतो, रविवार आहे माझा. ती म्हणते, सारंग तुझ्यासाठी कॉफी आणली. सारंग म्हणतो, जेवणाची वेळ झाली आणि तिघं पण निघून जातात. भैरवी वजय एवढी आनंदात असते की फोनवर बोलत असते. ऑफकोर्स हा कार्यक्रम होणारच, माझ्या ताराचं करिअर यावरच अवलंबून आहे. आता ती खूप मोठ्या मोठ्या बाता मारते. तेवढ्यात तारा येते आणि म्हणते, मॉम कार्यक्रमासाठी मी हा ड्रेस घालणार. भैरव म्हणते, हा अगं तुझ्यासाठी ड्रेस मी एक फेमस डिझायनर आहे त्यांच्याकडून सिलेक्ट करून घेतला आहे. तुला माहिती आहे तारा, मी आज खूप खुश आहे कारण ती अस्मी आली, सारंगचं पहिलं प्रेम. तो किती नाकारत असला ना तरी अस्मी त्याला जाळ्यात ओढणार. आणि मग काय, सावली घराबाहेर. आणि मग कुठे येणार ती? आपल्या पिंजऱ्यात. आता भैरवी खूप मोठ्या मोठ्या बाता मारत असते. सारंग बाहेर फोनवर बोलत असतो. तेवढ्यात अस्मी येते आणि त्याला मागून मिठी मारते. सारंग बाजूला होतो. अस्मी म्हणते, सारंग काय झालं? तू आपलं प्रेम विसरलास का? तुझं माझ्यावर किती प्रेम होतं. तू मला म्हणायचा, तू मला अंधारातून बाहेर काढलं. सारंग म्हणतो, अस्मी खूप बदलले आता. ती काय बदललं? आपलं एकमेकावरचं प्रेम. आता अचानक सारंगचं सावलीकडे लक्ष जातं. ती स्वतःचं काम करत असते आणि अस्मी त्याला खूप पटवण्याचा प्रयत्न करते. पण सारंग म्हणतो, अस्मी मला थोडा वेळ हवा आहे. सारंग काम करत असतो. तेवढ्यात कॉफी येते. तो म्हणतो, सावली तुला कसं कळलं मला कॉफी हवी आहे? आवाज येतो, सावली नाही अस्मी. भैरवी कार्यक्रमामध्ये सावलीला चिडवत असते. अस्मी सारंगच्या रूममधून जायला लागते आणि पाय मुरगळायचं नाटक करते. आता सारंग ट्यूब घेतो. अस्मीला वाटतं तो पायाला चोळेल, पण पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.